शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आजचे बारामतीचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तत्पूर्वी मित्रांनो, जर तुम्हाला तुमचा शेतमाल खरेदी किंवा विक्री करण्यासाठी या बारामतीच्या मार्केटमध्ये यायचं असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही फोन करू शकता. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. कोथिंबीर बघू शकता, या ठिकाणी कोथिंबीरचे दर वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात. बघू शकता कोथिंबीर ही वीस ते तीस रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आज बारामतीच्या मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीर बघू शकता, वीस ते तीस रुपयांपर्यंत कोथिंबीर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो मेथी बघू शकता, मेथी या ठिकाणी आपल्याला दहा पासून ते वीस रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये मेथी ही वीस रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये माल हा दहा रुपयांपासून सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. या अशा चांगल्या क्वालिटीमध्ये मेथी बघू शकता तुम्ही, मेथी ही वीस रुपयांपर्यंत पेंडी सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आज <clears throat> भाज्यांचे दर सुद्धा थोडेसे वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर मित्रांनो अशा क्वालिटीमध्ये दोडका बघू शकता, दोडका हा साठ रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. पन्नास ते साठ रुपयाप्रमाणे चांगला दोडका हा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. त्याचबरोबर हलका माल हा तीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो या क्वालिटीमध्ये भोपळा बघू शकता, भोपळा हा अडीचशे रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. दहा किलोची बॅग ही अडीचशे रुपयांना याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये काकडी बघू शकता, पंचवीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो टोमॅटो बघू शकता, टोमॅटो या ठिकाणी आपल्याला शंभर पासून ते साडेतीनशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता अशा चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटो हा शंभर पासून ते साडेतीनशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो अशा चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडी बघू शकता तुम्ही, भेंडी ही पंचेचाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर बदला माल हा वीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो या क्वालिटीमध्ये कोबी बघू शकता, कोबी हा दोनशे ते अडीचशे रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. चांगल्या क्वालिटीमध्ये बॅग ही अडीचशे रुपयांपर्यंत बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता अशा चांगल्या क्वालिटीमध्ये कोबी हा अडीचशे रुपयांपर्यंत बॅग याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो शेवगा शेंग बघू शकता, शेवगा शेंग ही शंभर ते एकशे वीस रुपयांना किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवगा शेंग ही एकशे वीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे.
मित्रांनो, पुणेरी गवार बघू शकता. पुणेरी गवार ही ऐंशी पासून ते शंभर रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगला माल हा शंभर रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा आपल्याला ऐंशी रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे पाहायला मिळतोय. हे बघू शकता अशा क्वालिटीमध्ये पुणेरी गवार. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये मोसंबी बघू शकता. मोसंबी ही पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये माल हा तीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे हे बघू शकता. मित्रांनो, या ठिकाणी वांग बघू शकता. वांग या क्वालिटीमध्ये वांग आपल्याला पन्नास ते साठ रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळतंय. हे बघू शकता अशा चांगल्या क्वालिटीमध्ये वांग पन्नास ते साठ रुपये. त्याचबरोबर बदला माल हा वीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये काकडी बघू शकता. काकडी ही पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये काकडी पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर बदला माल हा दहा रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. टोमॅटो बघू शकता. या क्वालिटीमध्ये टोमॅटो तीनशे ते साडेतीनशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटो बघू शकता, साडेतीनशे रुपयांपर्यंत सुद्धा कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर मित्रांनो, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावर बघू शकता. फ्लावर हा ती तीनशे ते चारशे रुपये कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावर हा तीनशे ते चारशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा दीडशे रुपयांपासून सुद्धा कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, घेवड्याचे दर सुद्धा वाढलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. घेवडा बघू शकता तुम्ही पन्नास ते साठ रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. चांगल्या क्वालिटीमध्ये घेवडा हा साठ रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा तीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, अशा क्वालिटीमध्ये बटाटा बघू शकता. बटाटा हा बावीस ते तेवीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. चांगल्या क्वालिटीमध्ये बटाटा हा बावीस ते तेवीस रुपयांना किलो याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये वाटाणा बघू शकता. वाटाणा हा दोनशे रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाणा हा दोनशे रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे हे बघू शकता. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये बोरं बघू शकता. बोरं हे आपल्याला पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळतात. अशा क्वालिटीमध्ये बोरं बघू शकता तुम्ही पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये पेरू बघू शकता. पेरू हा शंभर रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. अशा क्वालिटीमध्ये पेरू आपल्याला शंभर रुपयांना कॅरेट याप्रमाणे पाहायला मिळतोय, बघू शकता.
माल आहे कसाल त्याचे काटा चांगले
त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये पपई बघू शकता. पपई ही शंभर रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये पपई बघू शकता, हा दीडशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. चांगला माल हा चांगला माल हा दीडशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे.
काम पण चाललाय म्हणून गावाला गेलो.
मित्रांनो, या क्वालिटीमध्ये शिमला मिरची बघू शकता. शिमला मिरची ही पंचावन्न ते साठ रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर बदला माल सुद्धा हा तीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. पण चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरची ही साठ रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये आलं बघू शकता. आलं हे पासष्ट ते सत्तर रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतं. या चांगल्या क्वालिटीमध्ये आलं बघू शकता, पासष्ट ते सत्तर रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर आपल्याला आलं या ठिकाणी चाळीस पासून ते सत्तर रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळतं. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये आवळा बघू शकता. आवळा हा सत्तर रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये आवळा बघू शकता, सत्तर रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर गावरान गाजर बघू शकता. गावरान गाजर हे तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. या क्वालिटीमध्ये शेतकरी माल गावरान गाजर आपल्याला तीस रुपयांना किलो याप्रमाणे पाहायला मिळतंय.
कंदमुळ आले आपल्याकडे.
त्याचबरोबर मित्रांनो, आज या बारामतीच्या मार्केटमध्ये राजमा सुद्धा आपल्याला पाहायला मिळाला, पण राजमा हा सत्तर ते ऐंशी रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळाला.